शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव.
खैराई किल्ल्यावरती शिवशाही अवतरली. जगाच्या पाठीवर फक्त एकच असे आपले छत्रपती शिवाजी महाराज जाणता राजा होऊन गेले की ज्यांचा जन्म किल्ल्यावर आणि मृत्यू देखील किल्ल्यावरच झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला होता आणि मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगडावर झाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती करताना रयतेच्या संरक्षणासाठी साल्हेर किल्ल्यापासून ते तमिळनाडूतील जिंजी किल्ल्यापर्यंत बेलगा, बुलंद शेकडो किल्ले जिंकून आणि नवीन किल्ल्यांची निर्मिती केली होती. म्हणूनच शिवकालीन ऐतिहासिक गडकिल्ल्यांसह शौर्य, धैर्य आणि चातुर्याची महागाथा मराठा साम्राज्याचे जपण्याच्या उद्देशाने घोटी शहरातील कळसुबाई मित्रमंडळाचे सर्व गिर्यारोहक अध्यक्ष भगीरथ मरडे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या अठ्ठावीस वर्षापासून महाराष्ट्रातील छत्रपतींचे व मावळ्यांचे जीव की प्राण असलेल्या गडकिल्ल्यांवरती छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करीत आले आहे. यावेळी छत्रपतींची तीनशे पंच्याण्णवी जयंती महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या हर्सुल ठाणपाडा जवळील महाराष्ट्र गुजरातच्या सरहद्दीतील दुर्लक्षित असलेल्या खैराई किल्ल्यावरती जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन केले. तसेच नामदेव जोशी या युवकाने शिवाजी महाराजांची वेशभूषा धारण केली होती. या युवकाची व मावळ्यांच्या वेशभूषेत असलेल्या युवकांची खैराई किल्ल्यावरती मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी डीजेच्या कर्कश आवाजाला व फटाक्यांच्या प्रदूषणाला फाटा देण्यात आला. शाहीर बाळासाहेब भगत यांनी शिवकालीन पोवाडे गायले. गिर्यारोहकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करत शिवभूमीत प्रेरणादायी शिवजयंती अतिउत्साहात साजरी केली. या उपक्रमाने खैराई किल्ल्यावर शिवशाही अवतरली होती. तीनशे पंच्याण्णव्या शिवजयंती उत्सवात कळसुबाई मित्रमंडळाचे अध्यक्ष भगीरथ मरडे, शाहीर बाळासाहेब भगत, रामदास चौधरी, काळू भोर, संजय शर्मा, निलेश पवार, गोकुळ चव्हाण, नामदेव जोशी, सुरेश चव्हाण, भागीरथ मसने, लक्ष्मण जोशी, चेतन जोशी, सुधाकर तांबे, पुष्पकर पवार, राजू जोशी सहभागी झाले होते.
जय शिवाजी, जय भवानी. आज कळसुबाई मित्र मंडळ शिवजयंतीनिमित्त या किल्ल्यावरती, खैराई किल्ल्यावरती आलेलो आहे. शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याची बांधणी, हा घाटमाथ्यावरचा किल्ला आहे आणि घाटमाथ्यावरचा किल्ला हे टेळणीचा किल्ला असतात आणि इथून जो कोकणातून जो शत्रू येतो ना, त्याच्यावरती टेळणीसाठी महाराजांनी या किल्ल्याची निवड केलेली आहे. जेव्हा सुरतचा खजिना लुटला त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज त्र्यंबक मार्गे, ह्याच मार्गे ते सुरतला गेले आणि सुरतला जाताना सोळाशे बहात्तरमध्ये हा किल्ला त्यांनी जिंकलेला आहे आणि हा किल्ला त्यांनी स्वराज्यामध्ये अ, सामील केलेला आहे, अशी ह्या किल्ल्याची माहिती आहे. आणि ह्या किल्ल्याची उंची बावीसशे साडे बावीसशे फूट उंचीची उंचीचा हा किल्ला आहे आणि शिवाजी महाराजांच्या अ, आ- याच्यातली हा अगदी महत्त्वाचा किल्ला आहे, अशी या किल्ल्याची माहिती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवाजी.
महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी.